अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस लोकसभेतून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडला अर्थसंकल्प. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या भारत देशाचा अर्थसंकल्प व महत्त्वाची मुद्दे अशी मांडली आहेत. सरासरी वास्तविक उत्पन्न पन्नास टक्क्यांनी वाढलंय. महागाईचा दर आवाक्यात आहे. प्रकल्प वेळेत पूर्ण होत आहेत. लोक चांगले जगत आहेत आणि चांगले उत्पन्न मिळवत आहेत. मोठे प्रकल्प प्रभावीपणे आणि वेळेत पूर्ण होत आहेत. जीएसटीमुळे एक देश, एक बाजार आणि एक कर ही संकल्पना बळकट झाली आहे. I F S सीने जागतिक आर्थिक गुंतागुंतीचा मार्ग खुला केलाय. गेल्या दहा वर्षात प्रत्येक घराला पाणी, वीज, बँक खाते, स्वयंपाकाचा गॅस, सर्वांसाठी विक्रमी वेळेत पाणी हे उद्दिष्ट ठेवले. ऐंशी कोटी लोकांच्या अन्नाची चिंता दूर केली. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित भारत बनवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. भेदभाव न करता सर्वांचा विकास आणि भ्रष्टाचार आणि घराणेशाहीला आळा घालणे हे आपल्या सरकारचं ध्येय आहे. कोणत्याही भेदभावाशिवाय संसाधने सर्वांना समान वाटली जातात. डीबीटीच्या माध्यमातून जनधन खात्यातून चौतीस लाख कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले. याद्वारे सरकारने माध्यमांना संपवले. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेत अठ्ठ्याहत्तर लाख पथारी विक्रेत्यांपैकी अनेकांना तिसऱ्यांदा कर्ज मिळालं आहे. ते म्हणाले की आमचे सरकार पीएम विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून पारंपरिक कारागिरांना मदत करत आहे. अपंग असो वा ट्रान्सजेंडर, आपल्या सरकारच्या योजना कुणाचीही पाठ सोडत नाही. देशभरातील अकरा कोटी आठ लाख शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत आहे. आमचे सरकार आर्थिक धोरणांचा पाठपुरावा करेल जे विकासाला चालना देतील आणि टिकून राहतील. सर्वसमावेशक आणि शाश्वत वाढ प्रदान करतील, उत्पादकता सुधारतील, सर्वांसाठी संधी निर्माण करतील, त्यांची क्षमता वाढवण्यात मदत करतील आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी संसाधने प्रदान करतील, उत्पादनात योगदान देतील. ते म्हणाले, देशाची अर्थव्यवस्था चांगली काम करत आहे, महागाईचा दरही मर्यादित आहे. अशा प्रकारे अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांनी केंद्र सरकारने मागील काही वर्षात सर्वसामान्य जनतेसाठी मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पात वरीलप्रमाणे महत्त्वाचे विषय मांडले. Bureau report, Tukaram Rathod, Jalna.